नमस्कार, पूनम डेली ब्लॉगवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी बनवले आहे आळूची कुरकुरीत एकदम खुसखुशीत वडी. नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी बघा मी इथे एक 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कोण कोण लसूण घालत नाही, पण लसणाने छान होतात वड्या. अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, एक अर्धा चमचे जिरे घेतलेले आहेत, अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. हे बघा, असा बारीक हाताने चुरून घेतलेला आहे. मी आताच बारीक करून घेते, पिठामध्ये टाकला तरी चालेल. आणि कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ धुवून आणि आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आता. हे बघा, असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता बघा, मी एका वाडग्यामध्ये हे काढून घेते मिरचा आपण बारीक केलेला. यामध्ये मी आता एक अर्धा चमचा हळद टाकणार आहे. सफेद तीळ टाकलेले आहेत, एक 2 चमचे घेतलेत. तिळाने खूप छान अशा वड्या लागतात. आणि यामध्ये मी आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि हे बघा, मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे 2 चमचे. तांदळाच्या पिठानं काय होतं की वड्या कुरकुरीत होतात एकदम, त्यामुळे जास्त नाही, 2 चमचे घेतलं तरी बास होतं आहे. आणि बेसन पीठ घेतलेलं आहे एक वाटीभर. इथे बघा, आपण मिरचा त्या भांड्यामधून काढून घेतल्यानंतर त्यातच मी एक अर्धा ग्लास पाणी ओतलेलं होतं, ते पाणी मी यात ओतणार आहे. जास्त पण पाणी ओतायचं नाही, पातळ नाही करायचं. आणि असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण भजीला कसं पीठ मळतो तसंच सेम असं मळून घ्यायचं आहे. जास्तही घट्ट नाही, जास्त पण पातळ नाही, असं मध्यम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यात एखादी गाठ राहिलेली असेल तर ती फोडून घ्यायची चांगली. ते बघा, मी आळूची पानं घेतलेली आहे. ते बघा, हे बघा, मागचे असे देठ काढून अशा आपल्या लाटण्याने लाटून घेतलेलं आहे. असंही घेतलं तर चालतं, पण असं पीठ नीट लावता येत नाही, त्यामुळे असं लाटून घेतलं की पीठ आपल्याला असं सरळ लावता येतं नीट. त्यामुळे मी असं लाटून घेतलेले आहेत. आणि असं सर्व पानाला आता पीठ लावून घ्यायचं. जास्त पण जाडसर असं लावायचं नाही, पातळच लावायचं पीठ पण. आणि याच्यावरती बघा, आता मी दुसरे एक पान घेणार आहे. हे असं उलटं ठेवायचं, असं उलटं ठेवून त्याला पण आपण जसं खालच्याला पीठ लावलं तसंच हे पीठ लावून घेणार आहे मी ह्याला पण. हे बघा, असं पीठ लावून घेतलेलं आहे. आणि याच्यावरती मी अजून एक पान घेणार आहे. अशी 3 पानाची मी वडी करणार आहे. हे आपल्याला असं अगोदर पहिलं कसं पान ठेवलेलं होतं तसंच हे 3 नंबरचं पण ठेवायचं आहे. आणि त्याला पण असं पीठ लावून घ्यायचं.
पूर्ण पानाला असं पीठ लावून घेतलं बघा. हे आता अशा वरच्या साईडून हे बघा असं दुमतून घ्यायचं आणि ह्याच्यावर पण थोडंसं पीठ असं पुसून घ्यायचं थोडंसं. वरच्या साईडला आपण कसं दुमडून पीठ लावलेलं आहे तसंच खालच्या साईडून पण हे बघा असं खालून पण दुमडायचं, त्याच्यावर थोडंसं असं पीठ लावून घ्यायचं. आणि आता राहिलेलं दोन्ही साईडून बाजूला पण दुमडून घ्यायचं आहे थोडं थोडं. हे बघा असं दुमडून घ्यायचं, इकडून पण दुमडायचं आणि ह्याच्यावर पण थोडंसं थोडंसं पीठ लावायचं. ह्याच्यावरती जास्त नाही लावायचं, थोडंसं असं पुसल्यागत करायचं. हे बघा आता असं गोल गोल करत आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. हे बघा असं दोन्ही हातानं असं फिरवत फिरवत दोन्ही साईडून असं खालून बोट लावायचं आहे, नाहीतर ते आतमधले पानं अशी बाहेर येतात. असं आपल्याला रोल करून घ्यायचा आहे गोल. हे बघा अशी वडी तयार करून घ्यायची आहे. इथे बघा मी एका चाळणीमध्ये आपली वड्याची चाळण आहे ती घेतलेली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतलं. ते तेल पूर्ण असं चाळणीला लावून घ्यायचं, कारण की वडी शिजल्यानंतर अजिबात चिकटत नाही खाली, लगेच निघून येते, त्यामुळे तेल लावायचं खाली. याच्यात बघा मी आता अशी वडी ठेवणार आहे. अशा पूर्ण वड्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा मी वड्या करून घेतलेल्या आहेत सर्व. आता बघा इथे एका पातेल्यात पाणी ठेवले गरम व्हायला, त्याच्यावरती मी चाळण ठेवून वरती झाकणार आहे. एक 10-15 मिनटं शिजून द्यायच्या. 10-15 मिनटात छान शिजतात वड्या. हे बघा मस्त अशा शिजलेल्या आहेत. एक 5-10 मिनटं गार होऊन द्यायच्या आणि गार झाल्यानंतर हे बघा चाकूने मी अशा कट करून घेणार आहे. असे बारीक बारीक ह्याच्या कट करून घ्यायच्या आहेत. मस्त बघा असे झालेल्या आहेत छान वड्या, बघू शकता तुम्ही. तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात अशा केलेल्या वड्या. कमेंट पण करून सांगा कशा झालेत त्या. हे बघा एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की यामध्ये मी आता एक एक करून वडी टाकणार आहे. बघा असे एक एक करून मीडियम गॅसवर हे चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला. असा चांगला लालसर रंग येईपर्यंत करपूस भाजायचे आहेत. छान अशा कुरकुरीत होतात. मग तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघू शकता मस्त अशा कुरकुरीत झालेत, सफेद तीळ असे वरून दिसत आहेत. खायला तर मस्त लागतात. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.